नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक माणसात चांगल्या वाईट सवयी असतातच. चांगल्या सवयीमुळे व्यक्ती जीवनात यशस्वी वाटचाल करतो. अडथळे तसे प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच. चांगल्या सवयीचे लोक कितीही अडथळे असो त्यातून मार्ग काढून यशस्वी होतात. वाईट सवयीचे लोक खुशाल चेंडूप्रमाणे राहतात. मिळाले ठीक, नाही मिळाले तरी ठीक. आळसपणा, नकारात्मक विचाराने त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होते. त्याचा दोष ते इतरांना देतात. काही वाईट सवयी आहेत ज्या ग्रहदोष, वास्तुदोष उत्पन्न करतात. चालताना जमिनीला पाय घासून चालणे, चपला बूट व्यवस्थित न ठेवणे, उलट सुलट कशाही ठेवणे, चालताना चपलांचा आवाज करणे, यामुळे राहू खराब होतो. अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. बरेच आर्थिक नुकसान होतं. काही लोकांना लहानसहान गोष्टीवरून ओरडून बोलण्याची सवय असते. त्यांना सहज कमी आवाजात बोलताच येत नाही. समोरच्याचा विनाकारण अपमान करणे, अनादर करणे. बरेच लोक सकाळी उठल्यावर स्वतःचा बिछाना व्यवस्थित करीत नाहीत, असाच सोडून देतात. त्यांचा राहू व शनी दोन्ही ग्रह खराब होतात. अडचणी निर्माण होण्यासाठी या गोष्टीही कारणीभूत ठरतात. बाथरूम व स्वयंपाकघर, किचनच्या स्वच्छतेची काळजी घेत नाहीत, त्यामुळे वास्तुदोष निर्माण होतो. त्याचा घरातील प्रत्येक व्यक्तीवर परिणाम होतो. काही लोक अगदी सहजपणे अपशब्द उच्चारतात. वाक्याची सुरुवातच शिवी देऊन करतात. हाताखालच्या नोकरांना शिव्या देणे, शेजाऱ्यांना त्रास देणे, यामुळे गुरु व बुध ग्रह खराब होतो. वरिष्ठांचे आशीर्वाद लाभत नाहीत. आपलेच सहकारी विरोधी होतात. ज्योतिषशास्त्रानुसार या चुका टाळाव्यात, अन्यथा जीवनात बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतो. आयुष्यात या चुका टाळल्यास यशस्वी जीवन नक्की जगाल. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा हे विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.